नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. आजच्या या कवितेचे नाव आहे पाषाणी देव. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. तूच माझा श्वासन, तूच माझा ध्यास तू, तिथेच घातलेस का अखंड रे घाव तू. तूच माझा श्वासन, तूच माझा ध्यास तू, तिथेच घातलेस का अखंड रे घाव तू. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. माथा ठेवून ठेवून चरणी चरणी झिजून गेलास तू, कमरेवरचा हात तुझा माझ्या डोईवर कधी ठेवणार तू. माथा ठेवून ठेवून चरणी चरणी झिजून गेलास तू, कमरेवरचा हात तुझा माझ्या डोईवर कधी ठेवणार तू. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. मूर्तीमध्ये नको बसू, पाठीशी उभा राहा तू, धैर्य येईल लढायला देशील जेव्हा साथ तू. मूर्तीमध्ये नको बसू, पाठीशी उभा राहा तू, धैर्य येईल लढायला देशील जेव्हा साथ तू. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. आहेस प्राण तू, जीवनही तूच तू, असे असून सुद्धा का रे लपलास तू. आहेस प्राण तू, जीवनही तूच तू, असे असून सुद्धा का रे लपलास तू. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. हाक देते हाकेला साद रे घाल तू, अंत नको पाहू आता दाखव तुझा ठाव तू. हाक देते हाकेला साद रे घाल तू, अंत नको पाहू आता दाखव तुझा ठाव तू. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. एरे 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 देवा तू, करून दे सर्वांनाच अस्तित्वाची जाणीव तू. एरे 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 देवा तू, करून दे सर्वांनाच अस्तित्वाची जाणीव तू. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. हृदयाला पाझर तुझ्या फुटणार कधी सांग तू. पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू, पाषाणाच्या देवळातला पाषाणी देव तू.